कितीही मोजून मापून स्वयंपाक बनवला तरी काही ना काही शिळं राहतच. तर आज आपण अशी शिळा राहिलेल्या भातापासून एकदम झटपट आणि टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत. तर इथे बघा, थोडासा शिळा राहिलेला भात होता, म्हणजे तुम्हाला सांगते अंदाजे एक ते दीड वाटी असेल. त्यामध्ये बघा अर्धी वाटी बेसन पीठ आणि एक वाटी रवा घातलं, तीन चार हिरव्या मिरच्या घातल्या आणि एक अद्रकचा तुकडा आणि वाटीभर ताक घातलं. तुमच्याकडे असेल तर तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. त्यामध्ये एक वाटी पाणी घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि परत ह्याचं मिक्सरला छान असं फिरवून बॅटर बनवून घेतलं. आणि इथं ढोकळ्याच्या प्लेटला तेल लावलं आणि हे प्लेटमध्ये ओतायच्या आधी ह्याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घातला आणि हलकंसं मिक्स करून ह्याला ढोकळ्याच्या प्लेटमध्ये ओतून मी ह्याला पंधरा ते वीस मिनटं छान असा मीडियम गॅसवर याला स्टीम करून घेतला. त्यानंतर बघा हलके फुलके ढोकळे तयार होते आणि ह्याला कट केले मस्त, ह्याला असा तडका बनवला आणि तडक्यामध्ये सगळे ढोकळे घालून आहे ना छान असे मिक्स करून गरमागरम हे ढोकळे तुम्ही सॉस किंवा चटणीबरोबर सर्व करू शकता. भात कोणी खायला तयार नव्हता, पण ढोकळे सगळ्यांना आवडले. चला आता सबस्क्राईब करा.